करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
यांनी दिलेले आहे. बाकी तसंच माझ्या ग्रामीण भागातल्या लोकांनाही सांगतोय, बाबांनो, आता विधानसभा या 1.5 ते 2-3 महिन्यावर विधानसभा राहिलेली आहे. विधानसभेत आपल्याला लढाई आपला इकडचा झालेला सर्व जो आज महाराष्ट्रामध्ये जे उद्धव पर्व होतं ते पर्व आपल्याला परत कोल्हापुरामध्ये दाखवायचं आहे. यासाठी तुम्हाला सगळ्यांना सज्ज व्हायला लागेल. म्हणून मी नेहमी सांगतोय, आता आणखीन परत विधानसभा झाली की परत जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, महानगरपालिका येणार. म्हणजे ह्या याच्या इलेक्शन असणार, ह्या तुमच्या कार्यकर्त्यांच्या इलेक्शन असणार. ह्याच्यातनं माझे कार्यकर्ते कोण ना कोण छोट्या मोठ्या नगरसेवक असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, हे आपल्या चांगल्या तऱ्हेने निवडून यायला पाहिजे. म्हणून आपली संघटनात्मक बांधणी असणे हे गरजेचं आहे. त्यासाठी मी नेहमी सांगत आलो आणि ते तुम्ही आता जवळपास पूर्ण करत आलात. आणि मगाशी कोणीतरी म्हणालं कोल्हापूर हा शिवसेनेचा बालेकिल्ला, म्हणजे सुनील मोदीच म्हणाला. तर सुनील मोदी एक बोट दाखवताना तीन बोट तुझ्याकडे, त्या पद्धतीने आपल्याला जर तुम्ही आता साहेबांकडे उत्तरची जागा मागितली, उत्तरची जागा मागितली हाय, ती आघाडीमध्ये असतील सगळ्या. म्हणून मला काय म्हणायचं आहे, तुम्ही आता तिन्ही पण तिन्ही पण म्हणताय ना, तर तिन्ही पण तिन्ही पण मध्ये तुम्हाला मला माझ्या पक्षाची, आमच्या उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची ताकद चांगल्या पद्धतीने तुम्ही निर्माण करा. हजार वेळा सांगितलं आहे तुम्हाला, नेहमी नेहमी या तुम्ही जर ज्या ज्या वेळेला जात करताय त्या त्या वेळेला तुमचे आपले पदाधिकारी त्या त्या ठिकाणी सगळे सक्षम पाहिजे. तर आधी आपण करूया, आपण त्या मागू. भास्कर शेठ जाधव यांचा खाडा म्हणजे तुम्हाला माहिती आहे, कधी बी टाकला, आज खाडा टाकला बघितला आता त्यांच्या भाषणात ते तुम्हाला आणखीन काय काय जे काय जे आपल्या मित्रपक्षांनी जो अगोदरचा शत्रू आता शत्रुपक्ष झाला आहे, मित्रपक्ष होता तो आत्ता शत्रुपक्ष झाला आहे, त्या शत्रुपक्षाबद्दल तुम्हाला आमचे नेते तुम्हाला सांगतीलच. अधिक न बोलता त्यांना पण आज तिथं जायचं आहे. पण तुम्ही आज मोठ्या संख्येने आज नंतर याच्यानंतर आपण चांगल्या पद्धतीने बसून एक दिवस प्रत्येक विधानसभेचा सेपरेट सेपरेट आपल्याला मेळावा घ्यायला पाहिजे. जेणेकरून आता तुम्ही म्हणताय ना तिन्ही पण विधानसभा, तिन्ही पण विधानसभा मागायची तर आहेच, पण त्याआधी माझा पक्ष, आमच्या उद्धव साहेबांचा पक्ष ह्या तिन्ही मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने मजबूत उभा आहे, पण सगळ्या पदाधिकाऱ्यांना घेऊन कसा उभा आहे हे दाखवून देण्याची आपल्याला गरज आहे. ज्या वेळेला आपल्याला वाटाघाटीला आपण बसू त्यावेळेला आपली ताकद आपल्याला दाखवायला पाहिजे. ती ताकद तुम्ही दाखवाल अशी मी तुमच्याकडनं अपेक्षा करतो. आणि परत आजचा सुंदर आणि चांगल्या पद्धतीचा म्हणजे शेवटचा आज आमचा दिवसाचा जो आज आपल्याला तुम्ही हा मेळावा केलात आणि मेळाव्याला जी चांगली उपस्थिती दिसली आहे प्रत्येक याच्या विधानसभानी आहे, ती आज तुम्ही सगळ्यांनी करून दाखवलात, म्हणून तुमचं मनापासून कौतुक करतो. असंच आणि परत आज जो तुम्ही म्हणालात, आपण म्हणालो, साहेब म्हणाले, आता मगाशीच साहेबांनी आपल्या छत्रपती शाहू महाराज खासदार यांना फोन करून आलोय म्हणून सांगितलं, पण आज त्यांना अर्जंट जायचं आहे, तर उद्या त्यांना चहाला बोलवलेलं. पण त्या शाहू महाराजांना निवडून आणण्यात या माझ्या शिवसैनिकांनी सिंहाचा वाटा उचलला, त्याबद्दल परत तुमचं सगळ्यांचं मनापासून कौतुक करतो आणि तुम्हाला पुढच्या येणाऱ्या विधानसभेसाठी चांगल्या तयारीने सज्ज व्हा अशा शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.